Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आज संध्याकाळी अमावस्येला जो उपाय आहे तो आपण करायचा आहे. अमावस्या ही कालच सुरू झालेली होते. काल दिवस मावळताना म्हणजे साडेसहाच्या सुमारास अमावस्या ही सुरू झालेली होती आणि आज ही अमावस्या अडीच वाजेपर्यंत आहे. पण ही अमावस्या सूर्यानं पाहिलेली आहे, म्हणजे आपण ही अमावस्या आजची ही आजची आहे ती आज आपण अमावस्या मानणार आहोत किंवा आजची अमावस्या आहे ती लागू होते. आज आपण संध्याकाळी हा जरी उपाय केला तरी नक्कीच चालू शकतो. म्हणून आपण आज संध्याकाळी आता हा जो उपाय आहे तो आपण करायचा आहे. हा उपाय आपण कशासाठी करायचा आहे? आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता शक्ती आहे ती घालवण्यासाठी, त्याचबरोबर करणीबाधा किंवा भूत पिशाच असे कोणत्याही जे प्रकारचे असतात, वाईट नजर लागणे कोणाची, तर यासाठी आपल्याला आज हा उपाय करायचा आहे. हा हा उपाय आपल्याला कोणता करायचा आहे? हा उपाय आपल्याला पिवळ्या मोहरीचा आहे तो उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी ही आपल्याला कुठेही आपल्याला एखाद्या दुकानामध्ये मिळून जाईल, तिथून आपण पिवळी मोहरी ही आहे ती आणायची आहे आणि ह्या पिवळ्या मोहरीचा आहे तो आपल्याला हा उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी आहे ती आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि घेतल्यानंतर आपल्याला जे अथर्वयुक्त वल्गा सूक्त आहे ते आपल्याला अकरा वेळा बोलायचं आहे आणि जे कालभैरव अष्टक आहे तेही आपल्याला अकरा वेळा बोलायचं आहे. कालभैरव अष्टक हे आपल्याला अकराच वेळा बोलायचं आहे. हे आपल्याला काला कालभैरव अष्टक हे आपल्या घरात एकदा तरी रोज झालंच पाहिजे नित्यनियमाने, कारण कालभैरव अष्टक जर आपण जर म्हटलं तर आपल्या आपल्या घराच्या पाठीमागं किंवा आपल्या घरामध्ये कोणती वाईट शक्ती असेल किंवा नजरबाधा किंवा भीत भूत किंवा पिशाच यापासून जो आपल्याला काही त्रास म्हणजे होऊ शकतो, अशा प्रकारे जर असेल तर तो होत नाही. कारण आपले जे कालभैरव आहेत त्यां त्यांच्यापुढे या कोणत्याही शक्तींचा काहीही टिकाव लागत नाही असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे कालभैरव अष्टक ही खूप प्रभावशाली सेवा आहे. यासाठी आपल्याला कालभैरव अष्टक आणि अथर्वयुक्त वल्गा सूक्त हे आपल्याला अकरा अकरा वेळा म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपण जी मोहरी आहे ती ती आपण ही करायची. आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये सगळीकडून आहे ते आपल्याला चारही बाजूला थोडी थोडी भिंतीच्या टाकून द्यायची आहे. प्रत्येक रूममध्ये फक्त आपले जे टॉयलेट आणि बाथरूम आहेत ते सोडून इतर सगळीकडे आपल्याला ते टाकून द्यायचं आहे, जेणेकरून नकारात्मकता आहे ते आपल्या घरातील निघून जाईल. आणि नजर दोष असतो काहींना, आपल्या आजूबाजूची लोकं असतात किंवा आपल्या जवळपासची लोकं असतात, त्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, वाईट आपलं आपलं घरातलं खूप चांगलं चाललेलं आहे आणि त्यांना ते बरं वाटत नाही असं असतं. कारण आप आपल्या कुटुंबामधील आपलं कुटुंबात खूप छान आहे, आपले नवरा बायकोचे संबंध किंवा आपल्या घरातील सर्वांचे जे संबंध आहेत ते चांगले आहेत. हे असे बरेचसेच लोक असतात की त्यांना समाजात हे सगळं होतं, नाही असं नाही, तुम्ही हे सर्व अनुभवत असाल. म्हणून आपल्याला वरचीवर असे आहेत ते उपाय करायचे असतात, जेणेकरून ह्या सर्व वाईट वाईट शक्तींपासून, वाईट जे असे दोष आहेत यांपासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला वरचीवर हे उपाय करायचं असतात. आपण जर तुम्ही जर तुमच्या घरात जर कालभैरवाष्टक ही जर सेवा आणि अथर्वयुक्त वल्गा सूक्त कमीत कमी एकदा जरी रोज म्हणत असाल तर बघा त्यांच्या घरातील वातावरण, त्यांच्या घरातील सर्व हे हे खूप वेगळं असतं. अशा कारण अशा ज्या गोष्टी असतात, हा जो त्रास होतो अशा दोषांचा तो त्यांना काहीही होत नाही. जर तुम्ही जर करत असाल तर ठीकच आहे, पण जे कोणी करत नसतील त्यांनी कमीत कमी आपल्याला नाही जमलं तरी अमावस्याला तरी ही प्रत्येक अमावस्याला सेवा करावी. तुम्ही ही कमीत कमी एक अकरा अमावस्या किंवा बारा म्हणजे थोडक्यात एक वर्षभर आपण ही सेवा आहे ती करून बघा. खूपच चांगल्या प्रकारे तुम्हाला आहे तो अनुभव येईल. अनुभव येऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे जे तुमच्या घरातील वातावरण, सुरुवातीला जर आपण जर हे करण्यास सुरुवात केली तर आपल्याला फरक लगेच जाणवत नाही, पण आपण जर ही सुरुवात जर केली हळूहळू, जर तुम्ही अशीच जर प्रत्येक अमावस्याला जर सेवा जर करू जर ठेवले तर सुरुवात म्हणजे थोडक्यात सुरुवात जर केली तर हळूहळू हा त्रास आहे तो तुमचा सर्व काही बंद होऊन जाईल आणि खूप छानपैकी सुंदर असं आपलं जीव जीवन आहे ते सुरू होईल. आपल्या घरामध्ये आपल्याला सगळं काही असतं, पण घरामध्ये शांतता, घरामध्ये एकोपा हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्याकडं पैसा बिसा हे सगळ्या जरी गोष्टी असल्या तर घरातील वातावरण जेव्हा शांत असतं आणि छान असतं तेव्हाच माणूस हा सुखी आणि आनंदी जीवन जगतो. यासाठी आपल्याला हे जे आहेत उपाय ते आपल्याला वरचीवर करणं गरजेचं असतं. म्हणून ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा. खरंच खूप च चांगल्या प्रकारची सेवा आहे आणि आपल्याला फरक हा नक्कीच जाणवेल. याचबरोबर आपण दुसरी एक सेवा करू शकतो, ती म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती आपल्याला कापूर, एक कापराच्या भीमसेन कापूर आहे, भीमसेनच घ्यायचा आहे, का तर आपल्याला महिन्यातून एकदाच ही सेवा करायची आहे. प्रत्येक अमावस्याला आपल्याला ही करायची आहे आणि त्याच्यावरती ज्या पाच भीमसेन कापराच्या वड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती ठेवून आपण स्वामी समर्थांचा मंत्र जप आहे तो आपण करायचा आहे. मंत्र जोपर्यंत त्या वड्या संपूर्ण संपत नाहीत तोपर्यंत आपली ही सेवा आहे ती चालू ठेवायचं आहे. मंत्र जप आपला आहे तो बोलतच राहायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि नंतर हा नारळ आहे तो आपण आपल्या घरावरून तीन वेळा असा उतरायचा आहे आणि तो आपण निर्मल्यामध्ये बाहेर टाकून द्यायचा आहे. पण टाकताना दुसऱ्या कोणालाही त्रास होणार नाही याचा विचार करूनच तो टाकायचा आहे.
ही ही सेवा खूप प्रभावीशाली सेवा आहे. ही ही तुम्ही सेवा करू शकता. अशा प्रकारे आपण आज संध्याकाळी या सेवा करायच्या आहेत. ह्या दोन्हीही केल्या तरी चालतील किंवा दोन्हीपैकी एक कोणती जरी केली तरी चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. पण दोन्ही सेवा आहेत त्या खूप प्रभावशाली सेवा आहेत. तुम्ही नक्कीच करून पहा. श्री स्वामी समर्थ.